त्यातल्या काय चांगल्या गोष्टी असतील त्या आजच खुणगाठीला बांधा, आजच ठरवा. एक कपभर दूध प्यायचंच आहे, पुस्तक वाचायचंच आहे, मुलाला ग्राउंडवर मला घेऊन जायचंच आहे, माझ्या मुलीशी मैत्रीण मला व्हायचं आहे, बापाला वाटलं पाहिजे माझ्या मुलाचा मित्र मी होणार आहे आणि माझ्या सगळ्या गोष्टी चांगल्या होणार आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही पॉझिटिव्ह राहायला शिका, वर्तमानात राहायला शिका आणि हे जीवन खरंच सुंदर आहे. वाटलं तर आपण मोडतं घेतो. बघा बरं, माहेरी असतो तेव्हा आई काही पण बोलू दे, तुला काही कळत नाही का, असंच असतं. आपल्या बहिणीनं काय तर ते आपण सावरून घ्यायचा प्रयत्न करतो. पण सासू म्हणाली अगं तुला कळत कसं नाही, असं कसं ठेवलं, तर ते गोष्ट आम्ही चार घरात सांगणार. ती मला असं बोलली बघा, ती मला कसं म्हणली बघा, अरे काय नडलंय मम्मी, माझं काही चुकलं का, आत्यासाहेब माझं काही चुकलं का, काकू माझं काही चुकलं का, मम्मी माझं काही चुकलं का, आई माझं काही चुकलं का. तुम्ही वर वर आई आणि यायचं आहे, तुमच्यासाठी एक तास काढायचा. मी या ऑडियन्स बरोबर कुणीतरी दारात बसले, कुणीतरी किचनमध्ये आहे, कुणीतरी हॉलमध्ये आहे आणि ती माझं ऐकते आणि तिनं ऐकून फक्त मनात घ्यावं आणि एक एक गोष्टी कराव्यात, तरच स्त्री शक्तीचा जागर होईल आणि ह्या देवीच्या साक्षीनं होईल आणि यातलीच उदाहरणं पुढं जायला लागेल. कल्पनाताईंसारखी एखादी महिला खूप धडपडीनं प्रयत्न करते ना, तर पुढच्या वेळी त्याबरोबर तुला जे काही येतं त्याचा समाजाला तू काय उपयोग करून देणार आहेस हेही तू पाहायला हवं. करिअर ओरिएंटेड व्हायला हवं. मी लॉ झाली आहे तर मला एखाद्याची केस लढता येते का, मी डॉक्टर आहे तर मी प्रॅक्टिस करते का, मी एखादा उद्योग सुरू केलाय, भले तो चालणार नाही पहिले 10 दिवस, 15 दिवस, 1 वर्ष, 2 वर्ष, पण तिसऱ्या वर्षी कुणीतरी गिराईक तुमच्याकडे येईल, बरोबर आहे का? तर त्याच्यासाठी तुम्ही सतत तुमचं काम निष्ठेनं आणि प्रेमानं. जाऊशी माझं पटत नाही, सासऱ्याचं काही सांगितलेलं मला पटत नाही, अरे ह्यामुळेच घरफोडी होतं. हे खरं आहे का खोटं आहे फक्त एकदा मनाला विचारून बघ. मी जेव्हा माझ्या सासऱ्यांबरोबर फिरते तेव्हा तो माझा बाप असतो आणि सासूबरोबर फिरते तेव्हा ती माझी आई असते आणि दीर माझ्या बरोबर असतो तेव्हा माझा भाऊ असतो. असं मनात आणून ज्या दिवशी आपण संवाद साधतो तेव्हा आपला परिवार टिकतो आणि परिवार सुखकर होतो. जाऊ आपल्याला कधीही दुश्मन आणि स्पर्धक नाही वाटली पाहिजे. ती माझी मोठी बहीण. बीज रोवलं जाणार आहे आणि तो कुठंतरी पुढे जाणार आहे. पहिली मुलं खेळायला जायची ती येत सुद्धा नव्हती, आता नाही, कोपरा धरून बसतात ते मोबाईल, कोणाचं काय पासवर्ड असेल काय असेल ते क्रॅक करायचं, पटकन घ्यायचं, तेवढ्या वेळात ते इन्स्टॉल करतात आणि अनइन्स्टॉल सुद्धा करतात. आपल्यापेक्षा जास्त मोबाईलमधलं त्यांना माहिती असतं. तर सगळ्यात जिवंत विषय हा आहे. तर आपल्या स्त्रीनं, बरं घरातलं दुसरं कोणी असेल तर त्याला किमान जागं करायला हवं.
तर या गावगाड्यातनं, या संसाराच्या गाड्यातनं ती कधी बाहेर येणार? प्रत्येकाकडं काहीतरी कला असते, पण ती कला जाणून घ्यायला हवी. लहान मुलाला एखाद्याला कुस्ती खूप चांगली येत असते, पण त्याला जर बाबांनी कुस्तीच्या आखाड्यातच नाही नेलं तर समजणार कसं? कुस्तीचा आखाडा आधी आपल्याला समजायला हवा, मग आपण मुलाला समजवणार आणि मग मुलगा देशपातळीवर आंतरराष्ट्रीय स्तरावरती जाणार. हे कधी होणार यातलं जागर आपल्यामध्ये व्हायला हवं. बऱ्याचदा मुली शिकतात आणि असं असतं की नाही शिकून घरीच आहे, लग्नाचं बघायचं. स्वतःला कधी कधी विसरून ती या आपल्या कुटुंबासाठी करत असते. म्हणून मला इतकंच सांगायचं असेल, लहान मुलगी असेल, मुलगा असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, कधीही स्वतःला कमी लेखू नका. या पृथ्वी तलावर काहीतरी प्रयोजन घेऊन आपण आलेलो आहोत आणि त्या प्रयोजनासाठी आपण आलो असेल तर आपण आपला वेळ का वाया घालवायचा? आणि कधीच गृहिणीने तरी मागं हटायचं नाहीये. तिला घरातली प्रत्येक गोष्ट माहीत असतं, घरातला प्रत्येक कार्यक्रम ती कधी कधी नाही स्वीकारत. एखादा ज्येष्ठ मरत असले तर म्हणतात नाही नाही पैशाचं गाठोडं डोक्याखाली ठेवा, काशीचं पाणी आणले ते पाजा म्हणजे जीव जाईल. जीव सुद्धा सहजासहजी जात नाही, कारण ह्या सगळ्या मोहजालात आपण अडकलेलो आहोत, बरोबर आहे? तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की जे आहे त्यात जगा, आहे त्यात जगला नाही तर याचा काही, कधीतरी तुम्हाला चार मैत्रिणी होऊ देत, कधीतरी तुम्हाला मित्र होऊ देत, कधीतरी तुम्ही खेळा, कधीतरी बागडा. आमच्यात असं आहे नाही नाही गेम खेळायला मला एक तास पाहिजे. अगदी त्यांच्या हातातून आपण मोबाईल घेत असताना ते आक्रस्ताळेपणा करतात, चिडतात, अटॅक करतात. अशा गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. तर त्याच्यासाठी आपण जागं झालं पाहिजे. मीच जर सोशल मीडियावरती कमी गेले, मीच थोडा मोबाईल कमी बघितला तर माझं मूल तिथंपर्यंत जाणार नाही ना. आम्हालाच सवय लागली, बाबा आई दादा बिझी आहेत, मग लहान मुलांना करायचं काय हा प्रश्न. त्याचं मन जाणून घ्यायचं काम मातेनं केलं पाहिजे. त्या मातेनं केलं तर सगळ्या वेळेला त्या आनंदात असतात. का हो? विठुरायाची ओढ असते, माऊलीच्या चरणापर्यंत त्यांना जायचं असतं. त्या माऊलीच्या त्या मेळाव्यात ते खूप आनंदी असतात. तिथं कोणताही भेदभाव नाहीये. एखादा वारकरी, एखादी वारकरी बाई दोघं मिळून फुगडी खेळतात, पण त्यात सन्मान असतो. तो सन्मान तुम्हा मला समजायला हवा. आमचं असं नाही, नाही मुलाशी बोललं की तो संवाद वेगळाच आहे, मुलीशी मुलांना बोललं की संवाद वेगळा आहे. अरे तुम्ही सुसंवाद जेव्हा हसत्या मनानं घ्याल, फुलत्या मनानं घ्याल, तेव्हा तो चांगला असेल आणि तो दाबला तर त्या गोष्टी वेगळ्या होतात. असं म्हणू नका माझ्या माहेरात एवढा सोन्याचा धूर निघत होता, कुठं आणून ठेवली. अगं तू कष्ट कर ना, दिलंय ना तुला शरीर चांगलं, नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून तू कष्ट कर, तुझं काम कर, तू सगळ्यात पुढं जाशील, पण सगळ्यांचा सन्मान ठेव. माणसाचं असं होतं की बंगल्यावर बंगले येतात, पण आई वडिलांसाठी मात्र जुनी माळीच असते.
तिथं त्यांना जेवण पोच केलं तर ठीक, नाहीतर ते तिथंच तिथंच जातील, तिथंच गोष्टी होतील. असं नका करू. त्यांच्यामुळे आपण आहोत, आपल्यामुळं आपली मुलं आहेत आणि त्याच्या पुढची पिढी आहे. म्हणून मागच्या माणसाला कधी विसरू नका. पायचा दगड विसरला तर तुम्ही शिखरापर्यंत पोहोचण्याचा आनंद घेऊच शकत नाही.